गावाला गेलेला. काय घेतेस? इथे गाडी. हा लॉलीपॉप मला घे, तुला माहित, तुला माहित मला. आम्ही आता जातो. ऊन खूप आहे. येते थांबा, येते येते. आपण फिरायचं जाऊन बघ मग. केस नीट
काय देऊ बाबूला मग त्यातला?
काय घेते? हा
दिली ना त्यांनी पाण्याची बॉटल, माहिती नाही.
नाही,
बस बस.
रस्त्यात मिळतो. गरम खूप होतोय. गाड्या खूप फास्ट आहेत. किल्ला दिसतो तो बघा. हा गाडी गाडी मम्मी झोपली, पप्पा पुढे आहेत.
बोल जोरात.
पान आहे.
पान आहे. फोदे बोल फोदे.
पोदे. जोरात बोल, जोरात बोल ना. बोल पू, बोल पू. पुष्पा, पू पुष्पा, पुष्पा बोला पुष्पा.
ए बोल पुष्पा पुष्पा. पा अरे पान आहे पुष्पा.
ट्रॉफी नाही टाकायचं, टेन्शन नाही घेऊ.
बॉल जाताना एक तो बघा आला, बघा आला, बघा आला आला. मी बघून आला बा इथंच.
हबप योगेश राऊत यांचा मंडळाकडून सहर्ष स्वागत आहे.
जिंकू की नाही?
शुभम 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 शुभम. या सामन्यासाठी पंच म्हणून काम पाहतील राजेश बलकावडे, अजय राऊत आणि शुभम भोई. मेन अंपायर म्हणून कामगिरी पाहतील ते राजेश बलकावडे आणि लेग अंपायर म्हणून अजय राऊत आणि त्यांच्या सोबत शुभम भोईर.
आव्या आव्या तो घे.
तिकडे केतन त्या साईडला पण. त्या बाजूला.
केतन बलकवडे लवकर लाईन मारायचे तर पद्धतीने खेळून काढतोय आणि एक धाव पूर्ण करतोय.
सुटला.
धावसंख्या वाढते, धावसंख्या होते ती दोन, चेंडू दोन. दरम्यान पाहूया संघ मालक दिनेश बलकवडे. फुलटॉस चेंडू सरळ कार्पेटच्या साहाय्याने खेळून काढतोय. दोन तीन चार टप्पे कलेक्ट करतोय तो साहिल. एक धाव, धावेशी धावसंख्या तीन. पुन्हा एकदा हाच तो फुलटॉस चेंडू. चारीच्या चारी फुलटॉस चेंडू इथे टाकलेले आहेत आणि चारी फुलटॉस चेंडूचा मोठ्या फटक्यामध्ये काही रूपांतर करता आलं नाहीये ते अविनाश आणि दिनेश बलकावडे यांना. नक्कीच पहिल्या ओव्हरमध्ये एक मोठा फटका हा फार गरजेचा असतो आणि मी म्हंटलो आणि त्याने मारलाय आणि क्षेत्ररक्षण केलंय पण आणि हलकीशी अपील होत असताना राजेश बलकवडे. सामन्याला सुरुवात होते.
स्टार्ट झाले आमचे.
सुशील फुलटॉस चेंडू सरळ पद्धतीने अविनाशच्या हातात आणि पहिलीच अपील
आउट आहे, आउट आहे, आउट आहे.
आणि बाद. शुभम एक मिनिट,
पहिला बॉल, पहिली विकेट. बेस्ट. दोन ओव्हरची मॅच आहे.
शुभम जरा नॉन स्ट्राईकचं पण लक्ष ठेवशील. दरम्यान पुढील चेंडू सिद्धेश आला खूप आणि फुलटॉस चेंडू सरळ कार्पेटच्या साहाय्याने खेळून काढतोय वन डिक्लेअर साठी.
काय नाही चिडले आपल्याकडे, आपल्याकडे रेकॉर्डिंग आहे. काय नाही चिडले तर आपल्याकडे रेकॉर्डिंग.
दरम्यान पाहूया पुढील झालेला पाच बॉल ना, पाच बॉल चार, बरोबर.
माझा मन करतो मी लाईव्ह करू.
सार्थक बलकावडे नावाजलेला फलंदाज. हा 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 वाईट.
ए!
दोन धावा खूपच चपळ गतीने इथं पूर्ण केलेल्या आहेत आणि धावसंख्या मात्र क्षेत्ररक्षण म्हणताना ते प्रसाद बलकावडे यांचा आणि षटक संपतोय.
काय करतात?
एक विकेट मात्र गमावले ती रुंजी स्विंग किंग या संघाने आणि धावसंख्या झालेली आहे ती सहा. दरम्यान थांबायचं आहे सार्थक, आमच्याकडे थोडासा टेक्निकल इश्यू आहे. सहा चेंडू सहा धावा एक विकेट. पहिला चेंडू कार्पेटच्या साहाय्याने घेऊन काढलाय आणि एक धाव धावून पूर्ण करतोय तो अविनाश राऊत. धावसंख्या सात. दुसरा चेंडू सुशील थोडासा बॅटकट मारतोय आणि नेहमीप्रमाणे डिक्लेअर. सार्थक दोन मिनिटं थांबायचं सार्थक.
चला चालू करायचंय. दोन चेंडू आठ. पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू आणि खूपच संयमाने खेळत आहे तो रुंजी किंग स्विंग संघ आणि ball to ball run rate म्हणता येईल. संघ मला जबरदस्त टेन्शन मध्ये. पुन्हा एकदा वन बाउन्स शॉट आणि क्षेत्ररक्षणामध्ये कच्चा क्षेत्ररक्षण. दोन धावा मात्र रोखू शकणार नाहीत तिथे. दोन धावेने धावसंख्या मात्र टुनकन उडी मारून पोहोचते ती अकरा. सलामीला आलेला अविनाश राऊत यांना पुन्हा एकदा जबरदस्त संधी, सुवर्ण संधी आणि संधीचा सोनं करून घेतलंय ते. फक्त बाहेर जायचं आहे, आउट. चेंडू चेंडू लास्ट बॉल. धावसंख्या ओके, धावसंख्या अकरा. वाईट. धावसंख्या वाढते, धावसंख्या बारा. वाईड, बॉल काउंट नाही, वाईड आणि विकेट. धावसंख्या तेरा.
काय झालंय? काय झालंय?
अजून दोन चार टिप्स दे महेश. नाही,
नाही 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 माझी फाटली.
बाईसचा रन नाहीये, त्यामुळे धावसंख्या
इंस्टाला स्टोरी लागेल.
ए घेतला घेतला, सगळ्यांनी लाईक करायला.
शंभर टक्का इंस्टाला स्टोरी बघ सगळ्यांची.
हा मस्त लाईव्ह होती ती.
इंस्टाला स्टोरी पडेल का नाही? बाय बघ, इंस्टाला स्टोरी लाईक कर. अरे हाय सरू, हाय सरू.
त्याला जोडीला जा, जोडीला.
अरे हाय सरू.
और अगली गेंद डालते और इधर <laughs> बाल बाल बच गए.
हो गया. चला फर्स्ट गेम. हो, पहिला चेंडू षटकार. बॅटीची एज लागून षटकार गेलेला आहे.
हा हा हा.
हो, विकेट गेलेली आहे. मौल्यवान विकेट.
नाही तसं.
एस्थेटिक आहे भाई. ए, मी पाया पडतो, आम्हाला नंबर भेटू दे.
मला पण, मला पण, ए, मला पण. कुठला एक नाही, एक नाही कुठला.
मरणाचा टांगरे कायाकडे पाहुनी.
नाही बोलला मला साई आलेला.
आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा. बारा महिन्याचे पंधरा दिवसाचा खेळतो यो शिमगा. सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गावा.
नारळ आले, नारळ. तुला ते नारळ.
अरे माझ्या हौलीच्या पाटला बसलास कंच बाजूला, धरण बसून शीत.
तर मित्रांनो बघू शकता आपल्या होलीचं आत्ताच दहन झालेलं आहे. तर तुम्ही असेच कंटिन्यू राहा. आता आम्ही चालू एस पी एल कडे आणि तिथे तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कंटिन्यू राहा आमच्या ब्लॉग मध्ये. म्हणजे इंस्टाला नाही टाकणार, इंस्टाला नाही टाकणार, इंस्टाला नाही टाकणार. मला घे, एवढा बोलला ना बाजार, तेवढा घे, तेवढा घे.
अर्धा आहे ना, आहे ना, आहे ना मग.
मी ते-
आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा. बारा महिन्याचे पंधरा दिवसाचा खेळतो यो शिमगा.
आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी.